Shri swami samarth. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कसा आणि केव्हा म्हणावा, तारक मंत्राचे फायदे काय आहेत या सर्वांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, जर का आपण चॅनलवर नवीन असाल आणि हे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्या चॅनलवर अशीच न ऐकलेली माहिती तुम्हाला मिळणार आहे. Shri swami samarth. तर मित्रांनो, तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तारक मंत्र या दोन शब्दांमध्ये त्याचा अर्थ सामावलेला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे त्याला प्रार्थनेसाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करत असतात. म्हणूनच स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिलेली आहे. मित्रांनो, तारक मंत्रात फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीसुद्धा त्याचा विचार करू शकणार नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती आहे. स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावली आहे. म्हणूनच मित्रांनो, हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात मानसिक बळ येते. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतला आहे आणि ज्यांना कोणाला डिप्रेशन आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्यांनी सतत तारक मंत्र म्हणावा आणि स्वामी आईंचे प्रेम अनुभवावे. तर मित्रांनो, तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेस वाटतंय, म्हणा तारक मंत्र. तुमचे कामं अडली आहेत, मग म्हणा तारक मंत्र. एकाकी एकटं पडल्यासारखं वाटतंय, रडू येतंय किंवा उदास वाटतंय, ह्या सगळ्यांवर एकच औषध आहे, ते म्हणजे माझा स्वामींचा तारक मंत्र. मित्रांनो, उदाहरणं देऊन तेवढी कमीच आहेत. हा तारक मंत्र इतका ताकदीचा आहे की तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे आपल्याला नक्कीच समजते. मंत्राच्या पहिल्या ओळीतच स्वामींनी असं सांगितलं आहे की हे म्हणा, तू हे म्हणा, निश्चिंत हो, निर्भय हो. स्वामी नामाची आणि स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज मृतोगामी आहेत, त्यांना अशक्य असे काही नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात आणि त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकणार नाही.
स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावे लागेल की तू उगाच भीतोस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी माऊली असताना कशाला तुला भय लागते? स्वामी माऊली असताना कशाला भय हवे? नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना आपण हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी आई तर विश्वाची माऊली आहेत. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले आहे कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्नच येतो कुठे? खरा होई जागा शब्देसहित, कसा होईल त्याविन तू स्वामी शब्द. खरा होईल जागे श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरीही तिच्याकडेही प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ते जे काही आपल्या मुलांसाठी करते ते त्याची थोडी तरी जाणून मुलांना आहे. असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे आपल्याला व्यक्त करायचं आहे. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आठवदा कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. मित्रांनो, आईच तर ती पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात गंभीरपणे उभी असते. तेच आपले महाराज आहेत. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य आहे. मग आईचे उपकार विसरून कसे चालेल? तेच आहे या तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदीच छान सांभाळले, ते अजिबात आपल्याला विसरले नाहीत. म्हणूनच आपण आपल्या मनाला सांगायचे आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नकोस, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी कायम उभे आहेत. मित्रांनो, तारक मंत्र शक्य तेवढे पाठ नित्य नियमाने करावे आणि चमत्कार अनुभवावा. हा मंत्र कधीही केव्हाही म्हटला तरी चालेल. चालता बोलता, उठता बसता केव्हाही हा मंत्र म्हणू शकतो. या मंत्रामुळे आपली स्वामी आई धावून येते आणि आपले संकट दूर करते. म्हणूनच या मंत्राची जादू, प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावे. मित्रांनो, जर का हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती अंगात संचारते. हा माझा आणि आपल्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे असे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवावा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र, नातेवाईक तुम्हाला म्हणतील, अरे असे तू काय करतो रे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होत आहे. तेव्हा मनातल्या मनात स्वतःलाच बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आहेत आणि या जगाचा एकच मालक आहे. या जगात झाडाचे पानेसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे आहेत आणि कायम राहणार. म्हणून मित्रांनो, आपण सर्वांनी हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. हा मंत्र म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी ठेवावी आणि मंत्र म्हणून झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्यावे. मित्रांनो, स्वामी सदैव आपल्या पाठीशी उभे असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. स्वामी कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात आले पाहिजे की स्वामी सदैव आपल्याबरोबर आहेत. ते म्हणतात ना, भगवंताला बघायला दृष्टी असावी लागते. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, अशी ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही दुःख असतं, म्हणूनच स्वामींनी आपल्याला तारक मंत्राची एवढी मोठी शक्ती दिलेली आहे. सर्वांनी जेव्हा जेव्हा वेळ भेटला त्यांनी तारक मंत्र म्हणा. आणि जर तुम्ही दुःखी कष्टी असाल, अडचणीत सापडला असाल तेव्हा तर नक्की तारक मंत्राचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्यावर स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच आपल्या सर्वांना संकटातून बाहेर काढतील. आणि आपले कर्म चांगले ठेवा. आपले जर कर्म चांगले असतील आणि आपण जर स्वामींची सेवा करत असू तर आपल्याला कोणीच आडवं येऊ शकत नाही. आपल्याला सर्व यश, आनंद आपल्या घरी नांदतात. त्याच्यामुळे सुख समृद्धी यासाठी आपली नियत आणि आपले कर्म हे चांगलेच हवे. आणि स्वामी महाराज तर आपल्या पाठीशी नेहमीच असतात, नेहमीच आहेत. आणि नामस्मरण आणि स्वामींची सेवा आणि तारक मंत्र यांमध्ये इतकी शक्ती आहे की ती कोणत्याही रूपात आपल्याला भेटते आणि आपल्याला मदत करते. स्वामी महाराज आपल्याला नेहमी आपल्या पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि स्वामींवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.